नमस्कार सगळ्यांना, शुभ सकाळ. सकाळच्या सव्वा सहा वाजलेले त्या आणि मी माझी आंघोळ सगळं आवरून आता किचनमध्ये आले स्वयंपाक करायला. आल्या आल्या पहिल्यांदा गॅसवर रात्रीचं दूध ठेवले तापायला. आता बघते भाजीचं. आज पोरांच्या डब्याला करायची भेंडीची भाजी. कालच आणले त्या भेंड्या. भेंडी धुवून चांगली पुसून चिरून घेतली. आता चला आता भेंडीची भाजीला फोडणी देऊन घेते. कढईत पहिल्यांदा तेल टाकले. तेल गरम झाले का बघते आधी. गरम झाले. आता तेलामध्ये मोहरी, जिरी, लसूण, आता टाकते भेंडी. आता भेंडीमध्ये मीठ टाकून घेते. हलवून घेते परत एकदा चांगलं. आणि सुरुवातीला आता थोडा वेळ भेंडी झाकून ठेवते. थोडाच वेळ ठेवायची झाकून. आता उघडली की परत झाकायची नाही, नाहीतर परत भेंडी मग चिकट होते. आता भेंडी शिजते तोपर्यंत आता आमटीसाठी पण करून घेते भाजी. भाजी करायची आज भोपळ्याची, सुकी भाजी करायची भोपळ्याची. भोपळा आता बारीक चिरून घेते आणि इकडे गॅसवर हे पण भाजी टाकते. दोन्ही भाज्या करून घेतलं म्हणजे परत मग कणिक मळून चपात्या करते. भेंडीची भाजी करून झाली, मिठाची गेली भेंडी आणि भोपळ्याच्या भाजीला आत्ताच फोडणी दिली. आता थोडा वेळ झाकून ठेवते आणि शिजल्यावर ह्याच्यामध्ये मग शेंगदाण्याचं कूट टाकते. सात वाजले ते आता. दिवस चांगला उगवलाय. हा सात वाजले की. आणि इकडं ताईंचं चालू आहे सकाळ सकाळ अंगणामध्ये सडा मारायला. मामा चुलीपुढं बसून पोरांना पाणी तापून देते ते. बापूची आणि आदूची आंघोळ झाली. आता राधा आणि बाल्या दोघंजण राहिले ती. पोरांच्या डब्याच्या चपात्या करून डबा बांधून दिलं. आता राहिलेल्या चपात्या करून घेते. आठ वाजले ते आता.
स्वयंपाक करून झाला आणि आता देवपूजा करून घेतली. आता तुळशीला पाणी घालून येते. अंगणात पण सारून काढलेलं वाळले चांगलं. आता रांगोळी काढून घेतली अंगणात पण, छोटीशीच काढली. जेवणं झाली सगळ्यांची. आता भांडी आणले ते घासायला बाहेर. आता पहिल्यांदा भांडी घासून घेते आणि भांडी घासून झाल्यावर मग परत घर पुसून घेते. सगळी कामं आवरली आणि आता माळावर चाललो आहे रानात. माळावर आलो आहे आता. आणि इथं टमाट्याचं सहा सहा स्ट्रे शिल्लक राहिले तर आता काल आपण एक एक लावले रोप आणि तिकडल्या कडाचा भोदा अर्धा राहिला लावायचा, ती अर्धा भोदा आधी लावून घ्यायचा. आणि हे राहिलेलं रोप जे आहे ते परत ह्यातनंच फिरून आता हे कुठं कुठे एक एक लावले. तर आता काय करायचे, आता इथं सुरुवातीला दोन लावायची, हे मधली दोन अशी एक एक ठेवायची, परत इथं दोन लावायची. असं सगळे रानातनं फिरून राहिलेले सगळे रोपं लावून टाकायची, कारण परत राहिलेली रोपं काय अशीच खराब होऊन जाते ती, वाळून जाते ती. त्यापेक्षा आताच लावून घ्यायची, तुटायला काही ठेवायचं नाही, कारण दोन दोन रोपं लावल्यावर काही एवढं पातळ वाटणार नाही टमाटा. चला आता पहिल्यांदा कडाचा अर्धा भोत लावून घेऊ आणि परत मग फिरून ह्यातनं लावून घेऊ राहिलेली रोपं. दुपारच्या दोन वाजल्या त्या आणि सगळा टमाटा फिरून रोप लावून घेतलं. आता जेवण करायचे, डबा आणलाय आणि जेवण करून परत मग आपल्याला इकडं केळी खुरपायला बसायचे. चला मग आता जाऊ जेवायला. तिकडं आंब्याखाली ठेवली पिशवी, तिथं बसून जेवू सावलीला. हे तर आंब्याखाली बसून जेवण केली आणि मिरचीचा एक स्ट्रे आणला होता, ते इकडच्या कडेच्या भोदाला लावलाय. अर्धा भोद आहे बरोबर पुरला भोद आणि स्ट्रे पण संपला मिरचीचा. मिरची दोन दोन लावली. वाटोळ आली. आता हळूहळू चालूच झालं वाटोळीचा दिवस. आता केळी खुरपायला बसायची. दोन दिवसाखाली दुसऱ्या पाते धरल्या होत्या दुपारनं, ते थोडे थोडे राहिले होत्या, ती खुरपायच्या आधी आणि परत मग इकडं धरायची पात. आता काय दोनच सऱ्या राहिल्या त्या केळीच्या खुरपायच्या आणि एक लय दाट आहे आणि एक पातळ आहे, त्यामुळे ते दोघींनी मिळून मिळून घ्यायच्या, कारण वेगवेगळं बसायला एक जणीला लय दाट आहे, एक जणीला पूर्ण पातळ आहे. त्यामुळे आधी पातळ आहे तीच घ्यायची आणि परत दोघीत मिळून मग कडाची सरी घ्यायची, दाट आहे ती.
ही बघा बांधाच्या कडाची दोरी केळीची, दाट दडप आहे, त्यातनं केळी दिसत नाही. आणि गेल्या वेळेस खुरपताना एकदम स्वच्छ खुरपली होती, पण हे बांधाला काट्याचं गवत आहे, ते सगळं पसरून केळीवर येते. हे गच्च भरलेले आहे आणि हे थोडीशी उताळ पातळ आहे जरा, त्यामुळे ते आधी अर्धे अर्धे राहिलेल्या पाती घ्यायच्या आणि दोघीत मिळून ही घ्यायची आधी, आणि नाही झालं आज तर ही उद्याच्याला घ्यायची. मग साडेपाच वाजले, त्या दिवस हळूहळू मावळाय चाललाय. गवताचं एक मोठं गठुडं बांधून दिले, ते गायला उचलत नव्हतं. आणि केळी खुरपायची आपली अर्धे अर्धे राहिलेल्या तिघींच्या पाती झाल्या. आणि आता हे कडच्या दोन पाती राहिलेल्या ते पण धरल्या त्या कडेवरनं. आणि आता त्या पाती हितपर्यंत आले. त्या कडाचे वळ तर एकदम गच्च भरलेले आणि खुरपल्यावर बघा किती स्वच्छ दिसते एकदम. आता उद्या होईनच केळीचा खुरपानाचा शेवट. आज काय दुपारनंच खुरपलं तरी पण चांगलं मोठं गटोडं निघलं एक. चला आता घराकडं, घरची कामं वाट बघते ती आता. रानातनं आल्या आल्या खालनं गुरं आणली, पाणी जाऊन बांधली ती. आता गाईची धार काढून घ्यायची. गाईची धार काढून घेतली आणि आता सगळ्या गुरांना कॅरेटामध्ये मुरघास ठेवला आहे आणून. बाहेरचं काम झाले सगळं. चला आता घरात निघाले मी स्वयंपाक करायला. इकडं चालू आहे त्या चपात्या करायला. आणि आता मी भाजी करायला लागली. भाजी करायची आज मेथीची भाजी. भाजी निवडून चांगली धुवून घेतली स्वच्छ. चला आता भाजी करून घेते. कढईत तेल टाकलं होतं गरम व्हायला, तेल गरम झाले, तेलामध्ये आता पहिल्यांदा जिरे टाकते, लसूण, आता टाकते मेथीची भाजी. भाजी टाकून घेतली सगळी आणि थोडीशी डाळ टाकली मटकीची. आता व्यवस्थित हलवून घेते भाजी. आणि आता ह्याच्यामध्ये भाजी शिजली की त्याच्यानंतरच मग परत मीठ आणि शेंगदाण्याचं कूट टाकायचं. मेथीची भाजी करून झाली आणि आत्ता वाजले त्या साडेसात. आणि तर भात गरम केलाय, सकाळी भात केलता साधा, त्यालाच आता फोडणी देऊन परतलाय. चला आता जेवण करून घ्यायची ती.